नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघतोय फार्मासिस्टचा सिलेबस. DMERची मोठी भरती निघालेली आहे आणि त्यामध्ये फार्मासिस्टच्या औषध निर्मात्याच्या 207 जागा आहे. तुमची वेतन श्रेणी जर तुम्ही बघितली तर S10 ही वेतन श्रेणी आहे, म्हणजे जवळपास 29,200 ते 92,300 ही तुमची त्या ठिकाणची वेतन श्रेणी आहे. म्हणजे थोडक्यात तुम्ही जर बघितलं तर 50,000च्या पुढे तुम्हाला पगार स्टार्टिंगला भेटणार आहे आणि मोठी संधी असणार आहे. चांगल्या जागा आहेत, 207 जागा तुम्ही फॉर्म भरलेला आहे, याचा अर्थ तुम्ही क्वालिफाय आहात या पदासाठी. तर आपण सुरुवात करूया. या ठिकाणी जो सिलेबस आहे नॉन टेक्निकल आणि टेक्निकल असा दोन पद्धतीचा सिलेबस आहे. नॉन टेक्निकल म्हणजे काय? नॉन टेक्निकलमध्ये मराठी आहे, इंग्लिश आहे, GK आहे आणि गणित बुद्धिमत्ता आहे, किंवा त्याला आपण रिजनिंग असं म्हणतो आहोत. आणि टेक्निकलमध्ये मग त्या त्या विषयासंदर्भातलं ज्ञान. इंग्लिशमध्ये काय बघा, ग्रामर येणार आणि व्होकॅब येणार, दोन्ही गोष्टी. मग ग्रामरमध्ये synonym, antonym, spelling, punctuation, tense. आता फक्त ग्रामरमध्ये, आता खरं जर बघितलं ना, यांनी सिलेबस देताना चूक केली. हे काही सिनॉनिम्स अँटोनिम्स हे काही ग्रामर नाही आहे, ते व्होकॅब आहे. पण आता किती तज्ज्ञ लोक बसवलेले आहेत ते, हा खरं म्हणजे पेपर यामुळेच असे निघतात ना, डोक्याच्या बाहेर निघतात. किती तज्ज्ञांनी बसवलेले असतात, खरंच ते तज्ज्ञ आहेत का, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. म्हणजे वेड्यालाही कळेल, अरे हे सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स व्होकॅबलरीमध्ये येतात, पण त्यांनी ते तिकडे टाकून ठेवले. काय हरकत नाही, ग्रामर आणि व्होकॅब तुम्हाला खरडून करायचं, एवढं लक्षात ठेवा. फिल इन the blank म्हणजे याच्यात सगळं ग्रामर आहे, व्होकॅब आहे. सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये ग्रामरच भरलेलं आहे. म्हणजे फक्त एवढे इथलच्या शब्दांवर तुम्ही जाऊ नका, एवढंच माझं म्हणणं आहे. याची PYQ वाचावे लागतील, मी ते सगळे करवून घेतोय. झालेले पेपर्स बघा, सुरुवातच तिथून करा. झालेले पेपर्समध्ये कसे प्रश्न आले ते बघा. मराठीमध्ये ते मराठी व्याकरण, मग व्याकरणामध्ये वाक्यरचना आहे, शब्दार्थ आहे. शब्दार्थ म्हणजे सगळा शब्दसंग्रह, मग ती समानार्थी विरुद्धार्थी लिहिण्याची गरजही नव्हती यांना पुढे. शब्दसमूहाबद्दल एक शब्द असेल, म्हणी असेल, वाक्प्रचार, ते सगळं येतं इथे. तुम्हाला वाक्प्रचार कुठे म्हटलं इथे, म्हणी कुठे म्हटलंय, परीक्षेला येतं इथे सगळं. इथे प्रयोग म्हटलंय, समास कुठे म्हटलंय, येणार परीक्षेला. भाषा सौंदर्यामध्ये उपमा, अलंकार. आता अलंकार म्हटल्यावर उपमा म्हणण्याची गरज आहे का? म्हणी वाक्प्रचार खाली म्हटले. वाक्यात उपयोग, सर्वसामान्य शब्दसंग्रह, इथे जर शब्दार्थ दिल्यावर डबल म्हणण्याची गरज नाही. चला, प्रसिद्ध पुस्तक आणि लेखक येतील, जोड्या लावा येईल. हा म्हणजे जनरल सिलेबस सगळ्या पदांसाठी आहे, लक्षात घ्या तुम्ही. पण मी स्पेशल हा व्हिडिओ बनवतोय औषध निर्मात्यासाठी म्हणून सांगतोय. इथे GKमध्ये करंट अफेअर्स करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल इथे जगाचं म्हटलेलं नाही, पण जगावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येतील, थोडे येतील पण येतील. इतिहास आहे भारताचा, नागरिकशास्त्र, भूगोल, Indian constitution, general science, sport and culture आणि right to information and right to public service हे सुद्धा या ठिकाणी येत आहेत. आणि संगणक.
इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी म्हणजेच कम्प्युटरवर प्रश्न येणार. पुढे बघा, लॉजिकल ॲबिलिटी. आता इथे काही जण म्हणतील फक्त लॉजिकल आहे म्हणजे फक्त बुद्धिमत्ता आहे, तसं नाही. ॲप्टिट्यूड टेस्ट तर आहेच, पण बेसिक ॲरिथमेटिक नॉलेज म्हटलेलं आहे. मॅथमॅटिक्समधलं न्यूमेरिक, अल्जेब्रा, जिओमेट्री, स्टॅटिस्टिक म्हणजे सगळंच. आणि सामान्य विज्ञान हा स्वतंत्रच दिला, त्यामध्ये पुन्हा पर्यावरण दिलं. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी तर आहेच, पण पर्यावरणाचा सुद्धा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. हे झालं नॉन टेक्निकल. आता टेक्निकलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा. आता हे औषधनिर्माता नावाचं पद आहे, फार्मासिस्ट. तुम्ही त्या संदर्भातला स्पेशल कोर्स केलेला आहे. तुम्हाला तिकडे जो सिलेबस होता तोच व्यवस्थित करा बस, दुसरं काही करायचंच नाही. खरं सांगतो, सिलेबस बघितल्याबरोबर तुम्हाला कळेल. General pharmacology, one type of drugs, general classification of drugs, drug dosage forms and bioavailability, indications, contraindications, adverse drug reaction, role of antibiotics, clinical pharmacology, neuropharmacology, psycho, त्याच्यानंतर cardiovascular pharmacology, pharmacy epidemiology, dental pharmacology. हे सगळ्या तुमच्या तिकडच्या तांत्रिक टर्म आहे. मी त्याच्यातला स्पेशालिस्ट नाही आहे, माझे उच्चारही कदाचित चुकतील, माफ करा. इंडियन फार्माकोपिया आणि ब्रिटिश फार्माकोपिया असे हे दोन मुद्दे या ठिकाणी आहे. फार्मसी ॲक्ट आहे 1948चा, ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्ट आहे 1940चा, त्याच्यामधले झालेल्या सुधारणा आहेत, अमेंडमेंट्स, त्या कराव्या लागतील. फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन जे प्रशासन आहे ते तुम्हाला वेबसाईटला गेला तरी तिथे भेटेल. Drug storage, logistics and inventory management आहे. रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट तोही तुम्हाला विचारला आहे. Community pharmacy, good manufacturing practices GMP, disinfectants and their concentrations use in pharmaceuticals and hospitals, EDL and ECL list, standard list of drugs and consumables required to run hospital. या ठिकाणी तुमच्या लक्षात येत आहे टेक्निकलमध्ये काय काय येते. तो तुमचा जो सिलेबस तिकडे फार्मसीला होता तोच आहे. ABHYAS KATTA app आहे. यामध्ये मी काय घेतोय तुमचं ते आत्ताच सांगतो. यामध्ये मी तुमचा घेतोय नॉन टेक्निकल टोटल बेसिक सहित नॉन टेक्निकल, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK. तुम्हाला टेक्निकलचं काय घेतोय, टेक्निकलचे झालेले पेपर्स घेतोय मी, PYQ. Okay, म्हणजे टेक्निकलचं ते तुम्हाला एक आयडिया येईल की मला वाचायचं काय आहे. या दोन्ही गोष्टी मी कव्हर करतोय, टोटल कव्हर होईल. नॉन टेक्निकल तर सगळं तुमचं 70-80% कव्हर करून घेतोय. निश्चितपणे DMERची अग्निपंख बॅच आहे, जॉईन करा, वेळ घालवू नका. तुमच्याकडे 10 दिवस, 15 दिवस, महिना जेवढा कमी वेळ असेल तरीसुद्धा जॉईन व्हा, तुम्हाला रिव्हिजनला याचा खूप फायदा होईल. आणि ज्यांना जे आता लवकर बघतायत लेक्चर्स त्यांनी तर आतापासून जॉईन करा, तुम्हाला तुमचा पूर्ण सिलेबस या ठिकाणी कव्हर होईल. चला या ठिकाणी थांबूया.